आपल्या घरात छोटे का होईना पण देवघर पाहिजे. घरात देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहते. देवपूजा हा आपल्या भक्ती, श्रद्धा, विश्वास याचा परिपाक आहे. म्हणून जाणून घेऊया देवघर कसे असावे आणि देवपूजा करताना काय काळजी घ्यावी. देवपूजा नेहमी सकाळी लवकर करावी. देवपूजा करताना आसनावर बसावे. तसेच आपले आसन हे देवापेक्षा कधीही उंच नसावे. देवाला तर्जनीने म्हणजेच अंगठ्याजवळच्या बोटाने कधीच गंध लावू नये. देवघराच्या सजावटीचे आणि रोजच्या पूजेचे सामान देवघराच्या जवळच राहील अशी व्यवस्था करावी, म्हणजे पूजा करताना सोपे पडते. देवघरात हवा आणि प्रकाश येईल असा विचार करून देवघर बांधावे. देवाला अर्पण करावयाच्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवून नंतर अर्पण करावा. देवाच्या नैवेद्याच्या पानावर किंवा देवाच्या ताटात कधीच मीठ वाढू नये. शंकराची मूर्तीपूजा करू नये. शंकराची मूर्ती ही फक्त स्मशानात असते. देवघरात गायत्री देवीचा फोटो असू नये. मारुतीचा फोटो देवघरात कधीच ठेवू नका. तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते. घरात इतरत्र मारुतीचा फोटो असल्यास चालतो, फक्त देवघरावर असू नये. यंत्रे असल्यास ती नेहमी आडवी म्हणजेच जमिनीला समांतर अशी ठेवावीत. पूजा घरामध्ये नेहमी प्रसन्न वातावरण राहील ह्याची काळजी घ्यावी. तडा गेलेले, तुटलेले फ्रेम, फोटो, मूर्ती देवघरांमध्ये कधीच ठेवू नका. पूजाघर नेहमी ईशान्य भागामध्ये बांधावे. शयनगृहात म्हणजेच बेडरूममध्ये कधीच देवघर ठेवू नये. फारच अडचण असल्यास आणि घर लहान असल्यास किमान एक कापडी पडदा देवापुढे राहील अशी तरतूद करावी. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतेचा एक फोटो म्हणजे कुलस्वामिनीचा एक फोटो किंवा एक मूर्ती ही नेहमी आवश्यक असते. कुलस्वामिनीच्या पूजेशिवाय देवघर अपूर्ण आहे. देवघरातील शाळीग्राम पुजताना त्याच्यावरती अक्षदा व्हायच्या नसतात. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा, कारण आपण देवापुढे नतमस्तक होत असतो. टोपी ठेवून देवाला नमस्कार करायचा नाही.
ओल्या वस्त्रांनी अथवा कपड्यांनी कधीच देवपूजा करू नका. देवघरावर टाक असल्यास ते मिश्र धातूचे असावे. देवघरातील पाटाला अथवा चौरंगाला शक्यतोवर केसरी किंवा लाल रंग असावा. देवघराला कळस नसावा. देवघरातील कुठल्याही मूर्ती साधारणतः आपल्या अंगठ्यापेक्षा मोठ्या नसाव्यात. नेहमी लक्षात ठेवा की देवघरावरती कधीही धूळ साचू देऊ नका. ते नेहमी स्वच्छ ठेवा. देवघराचे पावित्र्य राखा, तरच तुम्हाला पूजेने मिळणारी मनशांती मिळेल आणि प्रसन्नही वाटेल. त्यामुळे स्वच्छता ठेवा. देवघरातील सर्व देव समान उंचीवर ठेवा. देव काही देव वरती काही देव खाली असं ठेवू नका. देवघरात तुम्ही जर शंख ठेवत असाल तर त्या शंखाचं जे निमुळतं टोक असतं ते दक्षिणेकडे करून ठेवायचं असतं. देवपूजा झाल्यानंतर घंटानाद करा, आरती करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.